त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांना चालना मिळावी म्हणून त्यांचा सत्कार करत असतो. डॉक्टर विजेंद्र पाटील या सरांचा सत्कार आम्ही गौरव फाउंडेशनची मंडळी करतोय. त्याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आमचे मित्र गौरव फाउंडेशनचे सदस्य नानाभाऊ यांच्या लहान चिरंजीव आहे, पाचवी सहावीमध्ये शिकणारा. त्याला रात्री अचानक पोटाचा त्रास झाला आणि अगदी 11th आवरला 11 वाजता इमर्जन्सीचं ऑपरेशन डॉक्टर साहेबांनी त्याचं केलं आणि त्याला जीवदान दिलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर साहेबांच्या ते खऱ्या अर्थाने एक सेवाभावी डॉक्टर म्हणून नोंद आमच्या मनामध्ये झाली, म्हणून आम्ही त्यांचा सत्कार करतो. दुसरं जे कारण आहे ते डॉक्टर साहेबांचा आता 4-5 दिवसापूर्वीच वाढदिवस होता. त्यांचा आणि त्यांच्या धर्मपत्नीचा दोघांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसालाही आम्ही नव्हतो, म्हणून त्यानिमित्ताने आज सत्कार करायचा. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मगाशी जे मी म्हटलं की जे का रंजले गांजले, ज्या लोकांना वैद्यकीय उपचाराची गरज असते, जे रंजलेले गांजलेले आहेत, गरीब आहेत, होतकरू आहेत, परंतु त्यांच्याजवळ पैसा नाही, अशा लोकांसाठी डॉक्टर साहेब स्वखुशीने खूप चांगल्या प्रकारे सेवा देतात, आम्ही असं पाहिलेलं आहे. म्हणून अशा सेवाभावी डॉक्टरचा सत्कार करावा अशी आमची गौरव फाउंडेशनची धारणा आहे. म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या समक्ष आपण सरांचा सत्कार करतो आहोत. आणि बऱ्याच वेळा बरं का मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण घेणं, दवाखाना थाटणं, तो दवाखाना चालवणं, त्याचं मेंटेनन्स करणं हे खूप जिकरीचं काम झालं. त्यामुळे प्रत्येक वेळेस सेवा धर्मानेच तुम्ही काम करावं असा आग्रह आम्ही कधीच धरत नाही. कारण घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? म्हणून आम्ही सांगतो प्रत्येक डॉक्टरांना की जेवढं शक्य होईल तेवढी तुम्ही मदत करा. आणि त्या आवाहनानुसार डॉक्टर विजेंद्र पाटील साहेबांना आम्ही वेळोवेळी पाहत असतो. जे गरीब आहेत, जे बिचारे पैसे देऊ शकत नाही, अशा लोकांच्यासाठी एक शब्द टाकला तर ते प्रामाणिकपणे त्यांची सेवा करतात. म्हणून असे दुर्मिळ डॉक्टर असतात की जे सेवाभावी वृत्तीने काम करतात आणि त्यांच्या हॉस्पिटलचं नावसुद्धा त्यांनी माऊली दिलेलं आहे. मित्रो, आता आषाढी पंढरपूर यात्रेचा आता हा कालावधी आहे. वारकरी मध्ये जाणं, वारीमध्ये जाणं हे आपल्याला शक्य होत नाही. पंढरीचा विठुरायाचं दर्शन घेणं शक्य होत नाही. परंतु असे डॉक्टर साहेबसारखे जे सेवाभावी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये आम्ही देव पाहतो, त्यांच्यामध्ये पांडुरंग पाहतो, त्यांच्यामध्ये विठ्ठल पाहतो. म्हणून या विठ्ठलाचा आज सत्कार आपण सगळेजण या ठिकाणी करणार आहोत. तो डॉक्टरांनी गोड करावा अशी मी त्यांना प्रार्थना करतो आणि आमचे मित्र कमलसेठ यांना सांगतो की त्यांनीही या ठिकाणी सत्कार करायचा आहे. डॉक्टर साहेब.
खूप खूप शुभेच्छा.
माझ्या बॅग.
आणि तुमचा वेळ घेतल्याबद्दल तुमची एक सगळ्यांची क्षमा मागतो. चला सर, तुमचं काम करा.
करतो त्यांना.
हो.